राज्यसभा निवडणुकीमध्ये राष्ट्रवादीसमोर पेच बघायला मिळतोय. पक्षात फूट झाल्यामुळे राज्यसभा निवडणुकीत व्हीप कोणाचा हा प्रश्न आता समोर येतोय. 8 फेब्रुवारीपासून राज्यसभेच्या जागेसाठी अर्ज दाखल करता येणार आहे. 15 फेब्रुवारीपर्यंत राज्यसभेचा अर्ज दाखल करण्याची शेवटची तारीख असणार आहे. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि चिन्हाचा निर्णय झाला नाही तर राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवारांच्या राष्ट्रवादीसमोर कायदेशीर प्रश्न राहणार आहे. या संदर्भात अधिक माहिती देतात आमचे प्रतिनिधी शिवाजी काळे. शिवाजी, राज्यसभा निवडणुकीत राष्ट्रवादी समोर आता नवा पेच बघायला मिळतोय, काय अपडेट आहे?
राज्यसभा निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस समोर एक मोठा पक्ष आहे, मोठा यक्ष प्रश्न आहे. कारण राज्यसभेच्या निवडणुकीच्या पूर्वी पक्ष कोणाचा अद्यापर्यंत निर्णय झालेला नाही. पक्षामध्ये डिस्प्यूट आहे हे निवडणूक आयोगाने मान्य केलेलं आहे आणि 8 फेब्रुवारी म्हणजे अगदी 2 दिवसानंतर राज्यसभेसाठी अर्ज दाखल केले जाणार आहे. त्यामुळं जरी अजित पवार गटाकडे प्रथमदर्शनी आपल्याला संख्याबळ दिसत असलं तरी अद्यापपर्यंत मूळ पक्ष हा राष्ट्रवादीचे अध्यक्ष Sharad Pawar यांच्याकडेच आहे. त्यामुळं जर निर्णय अजित पवार गटाच्या वतीने जरी उमेदवार देण्यात आला आणि याचा व्हीप बजावताना Sharad Pawar गटाने याच्यावरती आक्षेप घेतला तर पुन्हा एकदा आमदार अपात्रतेचा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतो. त्यामुळं 8 फेब्रुवारी अगोदर या सगळ्या प्रकरणाचा निकाल लागणं अपेक्षित आहे. किमान 15 फेब्रुवारी अगोदर पक्ष कोणाचा याचा निकाल लागल्यानंतर हे आमदार जे आहेत त्यांच्या बाजूने राहतील. दुसरा प्रश्न हा होईल की जर ही निवडणूक बिनविरोध झाली आणि Sharad Pawar गटाने यावरती कुठलाही आक्षेप घेतला नाही तर या सगळ्या निवडणुकीवरती जे प्रश्न उभा राहिला आहे कायदेशीर तो सुटू शकतो. मात्र सध्या तरी राष्ट्रवादी कोणाची याचा निर्णय झालेला नाहीये. मुळात पक्षामध्ये डिस्प्यूट आहे हे निवडणूक आयोगाने मान्य केलेलं आहे आणि त्यामुळं पक्ष कोणाचा हे निवडणूक आयोगाने सांगणं बंधनकारक आहे आणि ते 15 फेब्रुवारीच्या अगोदर जर निकाल लागला तरच राष्ट्रवादी काँग्रेसच्या पक्षाचा जो उमेदवार ठरणार आहे राज्यसभेचा त्याच्यासमोरचा कायदेशीर मार्ग सुकर होईल. त्याचबरोबर आमदारांना व्हीप कोणाचं चालणार हा देखील एक प्रश्न उपस्थित होऊ शकतो.
नक्की शिवाजी, त्यामुळे हा पेच कसा सुटेल हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं असणार आहे.
कारण अजित
धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.